पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ख्रिस्ती कृती समितीतर्फे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात विभागीय आयुक्त कार्यालयासमोर तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी ख्रिस्ती कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष विजय गुड्डू निकाळजे तर bishop RB Gaikwad, Anil Dhake, bishop Devkate, Pravin Borge, Ravindra Nirmal, PD Patil व सी मस्के यांची उपस्थिती होती.
सकेगा, इंसाफ वो करेगा, तब तू न बच सकेगा, इंसाफ वो करे।
कारण तुम्ही मेंढपाळ गेले की मेंढर जातात मग. एक 5 ते 10 मिनिटं आपण थांबूया. सुशील भैया, समोर या. सुशील भाई गीत गातील, लवकर या. नितीन दादा आणि सुशील भालेराव, दोघे जण, दोन माईक, लवकर. काय सर, एक माईक. महिला आहे, या ना महिला या. यामध्ये कोणी महिला आहेत? दोन महिला. मुटकं वर पाय वगैरे वगैरे बऱ्याचशा घोषणा असतात, परंतु ज्याप्रमाणे एवढ्या मोठी संख्या असून देखील एक पोलीस कर्मचारी इथं आहे, म्हणजे त्यांना जाणीव आहे की हा समाज शांतता प्रिय आहे आणि शांततेनेच काम करणार आहे. म्हणून अशी कोणतीही चुकीची घोषणा देखील या ठिकाणी देण्यात आलेली नाही. परंतु सरकारला परमेश्वर सद्बुद्धी देव आणि सर्व वाईट मार्ग सोडून एक चांगल्या मार्गाकडे चालणारा या देशाच्या जडणघडणमध्ये अतिशय मोलाचं योगदान या समाजाचं आहे. किशोर साहेब बोलले की शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये या समाजाचं जे योगदान आहे ते एवढं अमूल्य आहे, कारण महात्मा फुल्यांनी पहिली शाळा ज्यावेळेस पुण्यामध्ये काढली, त्यामध्ये महिलांची जी पहिली शाळा निघाली त्याला ह्याच जातीवाद्यांनी, ह्याच मानसिकतेच्या लोकांनी प्रखर विरोध केला होता. परंतु महात्मा फुलेंनी आपल्या स्वतःच्या पत्नीला शिकवून त्यावेळेला देखील मिशनरी लोकांनी त्यांना खूप मोठी मदत केलेली आहे. आणि मग त्यांना असेच कट्टरवादी लोक त्यावेळेला बिशप म्हणायचे. महात्मा फुलेंना त्यावेळेस असं बिशप म्हणून हिनवायचे, चिडवायचे, परंतु ते थांबले नाहीत. आणि ज्या व्यवस्थेने सर्व महिलांचे, सर्व बहुजनांचे शिक्षणाचे मार्ग देखील बंद करून ठेवलेले होते, ते मार्ग खोलण्याचं काम त्या मिशनऱ्यांनी केलेलं आहे आणि त्याची साक्ष म्हणून 150-200 वर्षांनंतर देखील आज प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये त्या इमारती उभ्या आहेत, ज्या ठिकाणी असंख्य लोकांचे उपचार झाले, असंख्य लोकांना शिक्षणाचे दारं त्या ठिकाणी उघडे झाले, अनेक कॉलेजेस, शाळा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याचशा लोकांचा असा गैरसमज आहे की हा धर्म बाहेर देशातून आलेला आणि इंग्रजांनी इथं राज्य केलं म्हणून हे लोक आले. इंग्रज जर एवढे जुलमी होते तर 150-200 वर्ष त्यांनी राज्य केलंय, मग तर संपूर्ण देशच ख्रिश्चन व्हायला पाहिजे होता. मग आजही आम्ही 2 ते 3% मध्येच का आहोत? त्याचं हेच कारण आहे की हा धर्म कधीही जबरदस्तीने किंवा बळजबरीने कोणावर लादला जात नाही. तर स्वइच्छेने जे लोक या विचारधारेमध्ये येतात, ज्यांना असं वाटतं की खरोखर परमेश्वरच आमचा उद्धार करताय आणि याद्वारेच आमच्या जीवनाला चांगला मार्ग मिळणार आहे, त्याच वेळेला माणसं त्याचा स्वीकार करतात. कारण जर 200 वर्ष कोणाची सत्ता असेल विशिष्ट धर्माची आणि 200 वर्षानंतर देखील आम्ही 2 ते 3% आहोत, हेच त्याचं मोठं उदाहरण आहे. या प्रसंगी
नाही, आमची पातळी आम्ही सोडलेली नाही प्रियांनो. आम्ही उच्च पातळीवर आहोत, त्यांच्या पातळीवर आम्हाला जायचं.
भानव देवकाते, बिशप प्रवीण बोरगे साहेब आहेत, त्याच्यानंतर प्रभाकर मस्के अंकल आहेत, रवींद्र निर्मा अंकल आहेत, मिलिंद जोशी अंकल आहेत, विजय श्रीसुंदर दादा आहेत. या सर्वांनी आतमध्ये जायचं. आपण आतमध्ये निवेदन देणार आहोत, तोपर्यंत आम्ही याच ठिकाणी थांबणार आहोत. सचिन हिवाळे आणि सचिन सकल यांनी देखील सोबत जावं.
एक मिनिट, या ठिकाणी मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. पडवळकरांचा संबोधन करणे.
क्यों तू डरता है, तेरे लिए वो लड़ता है. ना रथ ना घोड़े, ना रथ ना घोड़े विजय दिलाएंगे.
टाळ्या टाळ्या वाजवा आपण.
जब साथ है मसीहा, जब साथ है मसीहा, जीत हम जाएंगे.
टाळ्या वाजवा सगळे आपण, टाळ्या वाजवा.
जब साथ है मसीहा, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, हम फतेह पाएंगे. उसके लोगों को जो भी कोई ललकारता है, बच्चे से फिर वो ही बलवान को मारता है. उसके लोगों को जो भी कोई ललकारता है, बच्चे से फिर वो ही बलवान को मारता है। दांत से गोलियां के, दांत से गोलियां के हम हराएंगे। जब साथ है मसीहा, जब साथ।
आमच्या समस्याकडे लक्ष वेधण्यासाठी आपण डिसेंबरमध्ये त्यांना या ठिकाणी बोलवणार आहोत. आणि ज्या वेळेला आपल्याला सूचना दिली जाईल, कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल, त्यावेळेस आपण तिथं लाखोच्या संख्येने एकत्र येणार आहोत. एवढंच मी या प्रसंगी बोलतो. या ठिकाणी आपण 5 जण मी नाव घेणार आहे. आमचे जे चारही बिशप आहेत, ख्रिस्ती समाजाच्या विरुद्ध गरळ ओकून जो सांगली या ठिकाणी प्रकार घडलेला आहे, ज्या महिलेने आत्महत्या केलेली आहे पारिवारिक कारणामधून किंवा जे इतर कुठलंही कारण असेल, ज्या कारणामधून त्या महिलेने आत्महत्या केलेली आहे, त्या महिलेला तिच्या परिवाराला हाताशी धरून जो जातीय रंग देऊन त्या समाजाला टार्गेट केलं जात आहे, त्यामध्ये त्यांनी डायरेक्ट म्हणजे मारहाण करणाऱ्यापासून तर खून करणाऱ्या व्यक्तीपर्यंत असं एक बक्षीस जाहीर केलेलं आहे, 4 लाख, 6 लाख, 7 लाख, 11 लाख रुपये. तर हे सर्व समाज माध्यमांवर उपलब्ध आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी ते समाजाला टार्गेट करण्यासाठी हे जे काही आचरण त्यांनी केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही हे सर्व गोष्टी करत आहोत.
दुसरीकडे त्यांनी अशी देखील सांगितलं की मुख्यमंत्र्यांशी भेटून धर्मांतर विरोधी कायदा हा आणावा अशी देखील मागणी त्यावेळेस करण्यात आली. म्हणजे कुठेतरी असं दिसतंय का की धर्मांतराचं असं तुमच्यावर आरोप करण्यात येत आहे?
हो, ते असू शकतं आणि हा आज नाही, हा अनेक वर्षापासून आहे. सरकार, मायबाप सरकार जोही निर्णय घेईल या संबंधाने तो आम्हाला मान्य असेल, कारण या ठिकाणी कोणीही धर्मांतर करत नाही. परंतु जर सरकारची भूमिका समाजाच्या वतीने जेही असेल ते आम्हाला मान्य असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गोपीचंद पडळकरसारखा व्यक्ती एक खुनाची सुपारी देत असून देखील सरकारचं, प्रशासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही, ही एक मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. जर गोपीचंद पडळकरऐवजी विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या कुठल्याही व्यक्तीने जर असं एखादं स्टेटमेंट केलं असतं तर आतापर्यंत तो जेलमध्ये असता, परंतु सरकारचं संरक्षण असल्यामुळं किंवा सरकारच बोलवता धनी असल्यामुळं एक प्रकारे त्यांच्या माध्यमातून पडळकर अशा विकृतीपूर्वक भाषण करत आहे.
आज निषेध आंदोलन केलंय, पुढची भूमिका काय असणार?
आज आम्ही निषेध आंदोलन केलेलं आहे. निषेध आंदोलनाला आम्हाला माहीत होतं की आम्ही कितीही रस्त्यावर आलो तर सरकार ऐकणार नाही, त्याच्यामुळं आज आम्ही प्राथमिक स्वरूपात हे निषेध आंदोलन केलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ज्या ज्या पद्धतीने भाषण केलेलं आहे त्या सर्व गोष्टींना आम्ही तयार करून माननीय उच्च न्यायालयाकडे आम्ही त्याच्यासाठी दाद मागणार आहोत आणि त्याला शिक्षा मिळवण्यापर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
ओके सर, काय नाव सर आपलं?
माझं नाव विजय निकाळजे, ख्रिस्ती कृती समिती, छत्रपती संभाजीनगर.
ओके.